कडक उन्हाळा असो किंवा रखरखतं ऊन, सायंकाळी चहा पिण्याची तलफ मात्र काही जात नाही. अशा वेळीस तोच तो साखरेचा नेहमीचा चहा पिण्याऐवजी गूळ घालून बनवलेला कडक गवती चहा एकदा पिऊन तर बघा, थकवा कुठल्या कुठे पळून जाईल. गवती चहा अनेक प्रकारे फायदेशीर आहे. यामध्ये अँटीऑक्सिडंट, अँटीबॅक्टेरियल आणि अँटीफंगल हे गुणधर्म असतात. त्यामुळे रोगप्रतिकारक शक्ती तर वाढतेच, शिवाय तुम्हाला जर वजन कमी करायचं आहे तर त्यासाठीही गवती चहा उपयुक्त आहे. रक्तदाब नियंत्रित होतो, त्वचेसाठी, केसांसाठी आणि मधुमेहासाठी सुद्धा गवती चहा अत्यंत फायदेशीर आहे. तर असा हा चहा कसा बनवायचा ते बघूयात. नमस्कार, swatis kitchen foodमध्ये आज आपण अगदी मोजक्या 3 ते 4 साहित्यामध्ये चवीला उत्तम असा गवती चहा कसा बनवायचा ते बघतोय. तर त्यासाठी साहित्य काय लागेल ते बघूयात. इथं मी 10 ते 12 गवती चहाच्या पाती घेतलेल्या आहेत. आता हा जो खोडाकडचा पांढरा भाग दिसतोय ना पाईपसारखा, याच्यातील बराचसा भाग मी काढून टाकणार आहे. सोबतच आल्याचा तुकडा घेतलेला आहे. गूळसुद्धा लागेल. गूळ बारीक चिरून घ्या. गुळाचे मोठे मोठे खडे ठेवले तर पाण्यामध्ये संपूर्ण गूळ विरघळेपर्यंत बरंचसं पाणी वाफेने निघून जातं. आता या पाती आहेत त्या कट करून घेऊयात. चहाच्या टोपामध्ये पुरेपूर बुडतील अशा पद्धतीने गवती चहाच्या पाती कट करून घ्यायच्या. ही पानं आहेत ना ते मी बाजारातून घेतलेली आहेत. याऐवजी रानातून किंवा परसबागेतून जर ताजी ताजी पानं तोडून आणलीत तर त्याचा सुगंध खूप दरवळतो आणि स्वादही खूप छान येतो. आता हा जो पांढरा पाईपसारखा खोडाजवळचा भाग आहे याच्यातील बराच भाग मी घेत नाही आहे, कारण त्याला सुगंध खूप कमी होता. आता इथे आपली पानं कट करून झालेली आहेत. आता पुढची तयारी करूयात. इथे मी गॅसवरती पाणी उकळायला ठेवलं. पाण्याला उकळी आल्यानंतर चहाची पानं घातलीत. पानं पाण्यामध्येच असावीत, म्हणजे पानांचा जो अर्क आहे ना तो पाण्यामध्ये चांगला उतरेल. आता ही पानं आहेत ना 10 ते 15 मिनटं एकदम बारीक किंवा मीडियम गॅसवरती छान शिजवून घेऊयात. गॅसची फ्लेम अशी असावी की पानं छान शिजली पाहिजेत, पण पाणीसुद्धा जास्त अटलं नाही पाहिजे. इथे 5 मिनटं झालेली आहेत. आता याच्यामध्ये आलं ठेचून घालूया. आल्याबरोबर तुम्ही सुंठ किंवा वेलचीसुद्धा घालू शकता, हिरवी वेलची. पण आल्याला किंवा गवती चहाच्या पानांना एक नैसर्गिक सुगंध असतो, त्यामुळे जास्ती सुगंधी मसाले घालायची गरज नाही. इथे मी फक्त आलंच घालणार आहे. आलं घातल्यानंतर एक 10 मिनटं पुन्हाही शिजवून घेऊयात. गॅस एकदम बारीक केला आहे. आता थोडंसं ढवळून घेऊयात आणि याला छान शिजून देऊयात.
तुम्ही बघू शकाल 10 मिनटं झालेली आहेत आणि पानांचा पूर्ण अर्क पाण्यामध्ये उतरला आहे आणि पाण्याचा रंगसुद्धा बदललेला आहे. चहा शिजताना बरंचसं पाणी आटलं तर मी पुन्हा कपभर पाणी याच्यामध्ये घातलं. हरकत नाही, तुम्ही पाणी थोडं आटल्यानंतर कपभर पाणी पुन्हा ॲड करू शकता. आता 10 मिनिटांनी तुम्ही बघू शकता पानं छान शिजलेले आहेत. आता याला काढून घेऊयात. तुमच्याकडे चिमटा असेल तर चिमट्याने सुद्धा तुम्ही पानं काढून घेऊ शकता, जसं सोयीचं वाटेल तसं. आता पानं काढून घेतल्यानंतर आपण याच्यामध्ये गूळ आणि चहापत्ती घालणार आहोत. गूळ बारीक चिरलेला असावा किंवा गूळ पावडर असावी, म्हणजे पटकन पाण्यामध्ये विरघळते, नाहीतर मग मोठमोठे खडे विरघळेपर्यंत बरंचसं पाणी आटून जातं. आता याच्यामध्ये घालूयात 2 चमचे गूळ आणि पाव चमचा चहापत्ती. आता पुन्हा याला 4 ते 5 मिनटं शिजून देऊयात. चहा जवळजवळ तयार झालेला आहे. चहा कपामध्ये गाळून घेतल्यावर 2 ते 3 थेंब लिंबाचा रस घातला तर चहा अजून टेस्टी लागतो. मात्र तुम्हाला दुधाचा चहा हवा असेल तर चहा कपामध्ये गाळून घेतल्यानंतर लिंबाऐवजी थोडं दूध घाला. मात्र चालू गॅसवर दूध चुकूनही घालू नका, नाहीतर चहा फाटू शकतो. कोरा चहा हवा असेल तर लिंबू, दुधाचा चहा हवा असेल तर दूध, पण दुधापेक्षा कोरा चहाच खूप टेस्टी होतो. पण दूध घालायचं असेल तर जेव्हा आपण चहा गाळतो त्यावेळेस कपामध्ये वरून दूध घाला. इथे मी चहा गाळून घेतला आहे आणि याच्यामध्ये 2 ते 3 थेंब लिंबाचा रस घातला आणि थोडं ढवळून घेतलं. अशा प्रकारे आपला चहा तयार झाला. तर तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते सांगा. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात अशाच एका छानशा रेसिपीबरोबर. तोपर्यंत धन्यवाद.